नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी फायटो हॉर्मोन्स कंपनीकडून आलेलो आहे. आज ह्या शेतकऱ्यांका आलो आहे. काही दिवसापूर्वी मी यांच्या रोपाला अ, औषध दिलं होतं फायटोजेल म्हणून. यांना रिझल्ट कसा वाटला, काय वाटलं ते विचारू सरांना. सांगा सर, काय वाटलं तुम्हाला?
आम्ही हे फायटोजेल औषध फवारल्यामुळं आमचे रोप हे डायरेक्ट म्हणजे असे अं, पिवळे पडले होते आणि त्याच्यावर जास्त असं करपा सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. तर आम्हाला वाटलं होतं की बुवा आता हे रोप जाणार. तर आम्ही <clears throat> त्याच्यानंतर या साहेबांशी कॉन्टॅक्ट करून आणि यांनी आम्हाला हे फायटोजेल औषध दिलं. तर ते औषध फवारल्यानंतर आम्हाला तिसऱ्या दिवशी त्याचा जवळजवळ शंभर टक्के रिझल्ट आला. आमचं रोप एकदम असं म्हणजे का काळोखीवर आला आणि अं, जो करपा वगैरे होता तो जवळजवळ पूर्णपणे नाहीसा झाला.
दाखवा रोप वगैरे कसं आहे. तुम्ही या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? प्रोडक्ट कसं आहे, काय आहे? वापरलं पाहिजे?
आपले फायटोजेल प्रॉडक्ट हे हे एकच नंबर प्रॉडक्ट आहे आणि जास्तीत जास्त अ, सर्व शेतकऱ्यांनी या प्रॉडक्टचा उपयोग करावा आणि हे ऑर्गॅनिक असल्यामुळं याचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्या पिकांना होतो. याच्यापासून म्हणजे समजा आपल्याला अ, कुठलाही बुवा असं नुकसानकारक अ, आपल्या म्हणजे शरीरावरती इफेक्ट होते नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा वापर करावा.
नमस्कार सर.